नमस्कार. कीर्तन संध्या रत्नागिरीतर्फे गेली तेरा वर्ष आपण रत्नागिरीमध्ये भव्य असा कीर्तन महोत्सव आयोजित करतो. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस म्हणजे येणारं जे आत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस हे साल आहे, यामध्ये दिनांक आठ जानेवारी ते बारा जानेवारी यामध्ये आपण हा कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. यावेळेला आपण जो विषय ठेवलेला आहे तो विषय असा आहे की महाभारत. गेल्या वर्षी आपण रामायणावर कीर्तन सादर केलं होतं, यावर्षी आपण महाभारत हा विषय घेतलेला आहे आणि ह्याचं स्थळ आहे आपलं प्रमोद महाजन जे क्रीडा संकुल आहे तिकडे हा महोत्सव होणार आहे. संध्याकाळी सहा ते दहा या वेळात हा महोत्सव आपला होणार आहे. तसेच यासाठी आपले स्थानिक वादक जे कलाकार आहेत हे सगळे यामध्ये समाविष्ट आहेत. तबल्याला आहेत प्रथमेश, तबल्याला केदार लिंगायत, पखवाज प्रथमेश तारळकर, व्हायोलिनला उदय गोखले आहेत, हार्मोनियमसाठी चैतन्य पटवर्धन आहेत आणि तसेच एबल्टन ह्या वाद्यासाठी अमेय किल्लेकर हे काम करणार आहेत. त्याबरोबर विद्यावाचस्पती श्री चारुदत्त बुवा आफळे हेच आपले दरवर्षीप्रमाणे ह्याचं निरूपण ह्या विषयाचं करणार आहेत. त्याचप्रमाणे रत्नागिरीतील दोन नामवंत लोकं, एक म्हणजे एस कुमार साऊंड सर्व्हिसचे उदयराज सावंत यांची डिजिटल फ्लाईंग सिस्टीम ह्या आपल्या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे असणार आहे. तसंच एक भव्य चांगला सुसज्ज मंडप, ज्यांचं आज खूप मोठं नाव आहे, श्री अमरेश सावंत ओमसाई मंडप डेकोरेटर्स ह्यांचा मंडप दरवर्षीप्रमाणे असणार आहे. तरी आमच्या सर्व समूहातर्फे मी सगळ्या नागरिकांना असं आवाहन करतो की हजारोंच्या संख्येने या तुम्ही उत्सवाला.